पहा, वेळ कसा जातो हेच कळत नाही. आता मी माझ्या घड्याळाकडे पाहिलं, वेळेकडे पाहिलं आणि पाहिल्यानंतर लक्षात आलं की खूप वेळ झालेली आहे. आणि पाहता पाहताच एक स्टोरी सांगावं वाटली म्हणून तुम्हाला सांगतो. एका गावामध्ये एक वृद्ध व्यक्ती असतात आणि त्यांना एक मुलगा असतो. मुलगा हा 30-31 वयाचा आणि वडिलांचं वय झालेलं. आता मुलाला मात्र काहीच काम नाही. मुलाला मात्र फक्त तो गावामध्ये फिरत असतो. वडिलाला मात्र चिंता लागलेली आहे की आपल्या मुलाचं काय होणार आहे, कारण आता 30-31 वय त्याचं झालेलं आहे, पण काहीच काम करत नाही, नुसतं गावामध्ये फिरत असतो. आता या मुलाचं भविष्य मात्र अंधारात त्यांना दिसतं. म्हणून त्यांनी ठरवतात, एक दिवशी त्या मुलाला त्यांनी बोलवतात. बोलून मुलाला म्हणतात, बाळा, आपल्या अलमारीमध्ये एक घड्याळ आहे, ते घड्याळ घेऊन ये. मग ते मुलगा ते घड्याळ आणतो, घड्याळ आणून वडिलांना देतो. मग वडील म्हणतात की तुला ह्या घड्याळाची किंमत बाजारातून विचारून यायची आहे. मुलगा म्हणतो, ठीक आहे, मी घड्याळाची किंमत बाजारातून जाऊन विचारून घेऊन येतो. मग ते बाजारात जातो. बाजारात जाऊन प्रत्येक माणसाला भेटतो. माणसाला भेटून तो घड्याळाची किंमत विचारायला लागतो. कोणी सांगतात 200 रुपये, कोणी सांगतात 500 रुपये, कोणी सांगतात 100 रुपये, कोणी सांगतात 1000 रुपये. म्हणजे प्रत्येक माणूस हा वेगवेगळी किंमत त्या घड्याळाची सांगत असतो. मग सगळ्या गोष्टी तो ऐकून घेऊन घरला येतो आणि वडिलांना सांगतो. वडील म्हणतात, ठीक आहे, त्याला परत अलमारीतून ठेवून दे. दुसऱ्या दिवशी वडील परत मुलाला बोलवतात, अलमारीतलं घड्याळ परत आणायला सांगतात आणि म्हणतात, आज मात्र तुला घड्याळाची किंमत नाही, घड्याळाच्या वेळेची किंमत तुला बाजारातून जाऊन विचारून यायची आहे. मग मुलगा परत बाजारात जातो. आता माणसांना भेटतो, म्हणतो, घड्याळाच्या जे वेळेची किंमत आहे ते काय आहे? लोक म्हणतात, वेडा आहे का रे, घड्याळाची कोणी वेळेची किंमत विचारतात का? तू विचारायचं घड्याळाची किंमत विचार ना, तुला सांगतो आम्ही, वेळेची किंमत कोण सांगते तुला? असं लोक म्हणायला लागतात. काही काही लोक तर म्हणतात, अरे याचं काही मानसिक संतुलन बिघडलेलं असावं, हा मुलगा वेडा असावा, आणि कारण असं प्रश्न वेडे लोकच विचारतात, असं सुद्धा काही लोक म्हणायचे. काही लोक टिंगल टिवाळी करू लागले, त्याच्यावर हसू लागले. आता मात्र तो निराश झाला. तो घरी येऊ लागला. येता येता परत त्याला एका ठिकाणी एक वृद्ध व्यक्ती भेटतात. तो त्यांच्याकडे जातो, त्यांना म्हणतो की या घड्याळामध्ये असणारी वेळेची किंमत तुम्ही सांगू शकाल का? त्या वृद्ध व्यक्तीला लक्षात आलं याला काय विचारायचं आहे. त्याने म्हणतात, तुला सांगतो मी, बस. त्याला बसवतात. मग सांगतात, ही जी घड्याळ आहे, या घड्याळामध्ये जी वेळ आहे त्या वेळेची किंमत तू आणि मी ठरवू शकत नाही. आपल्याकडे अब्जो रुपये जरी असतील तरीही वेळ आपण विकत घेऊ शकत नाही. या घड्याळाची किंमत खूप मोठी आहे.
आणि तुला सांगायचं जर झालं तर सोप्या भाषेत सांगतो म्हणले. त्यांनी सांगितलं, आपली गेलेली जी वेळ आहे ती गेलेली वेळ आपल्याला परत आणता येत नाही, आपल्याकडे कितीही पैसे असू द्या. म्हणून आपलं वेळ अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्याला देवानं, ईश्वरानं, निसर्गानं 12 तास, 24 तास, दिवसाचे जे 24 तास दिलेले आहेत ते 24 तास अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि या 24 तासाचा आपण कसा सदुपयोग करून घेतो हे आपल्यावर असतं. या 24 तासाचा आपण योग्यतेनं जर आपण उपयोग केलो तर आपलं भविष्य चांगलं असतं आणि त्या वेळेचा सदुपयोग होतो. पण आपला जर वेळ असाच निघून गेला तर मात्र तो वेळ आपण परत आणू शकत नाही. हे उत्तर त्या वृद्ध व्यक्तीने त्या तरुणाला दिलं. मात्र तरुणाला मात्र त्याचा आयुष्याचं उत्तर मिळालं. त्याला लक्षात आलं की आजवर आपण 30-31 वर्षाचे झालोत, आजवरचा आपला वेळ असाच निघून गेलेला आहे, तो वेळ आपण परत आणू शकणार नाही. पण येणारा वेळेचा जर आपण योग्य सदुपयोग केलो तर नक्कीच आपलं भविष्य चांगलं राहणार आहे. म्हणून तो त्या दिवशीपासून खूप सारं वेळेचा सदुपयोग करून घेऊन खूप चांगलं तो पुढे भविष्यामध्ये यशस्वी व्यक्ती झाला. म्हणून वेळेचं महत्त्व ज्याला कळालं ना तो खरंच जीवनामध्ये खूप पुढे गेलेला आहे आणि ज्याला वेळेचंच महत्त्व कळालं नाही तो मात्र तिथंच थांबलेला आहे. म्हणून वेळेचा सदुपयोग करणं हे आपल्या हातात आहे, वेळ गेलेली परत आणणं हे आपल्या हातात नाही. म्हणून वेळ घडी महत्त्वाची आहे, पण घडीमध्ये असणारी वेळ तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणून आज या घडीकडे बघता बघता मला ही स्टोरी आठवली म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्हाला काय वाटते स्टोरीबद्दल कमेंटद्वारे कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यांसाठी आहे. म्हणून आज आपण इथंच थांबू, पुन्हा भेटू एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत इथंच थांबतो. धन्यवाद, नमस्कार.